नमस्कार. आजच्या लेक्चरमध्ये तुम्हा सगळ्यांचं मी मनापासून स्वागत करते. आज एक आपण नवीन trading टूल बघणार आहोत जे आपल्याला रिट्रेसमेंटच्या लेवल सांगू शकेल. या trading टूलचं नाव आहे फिबोनाची रिट्रेसमेंट. आता ह्याच्यामध्ये नक्की आपल्याला काय मिळणार आणि कसं मिळणार ते आधी बघूया आपण. जर समजा एखादा स्टॉक कंटिन्युअसली वरती चाललाय, ओके, तर तो वर जाताना डायरेक्ट स्ट्रेट वरती नाही जाणार. आज 5, उद्या 50, हो, त्याच्यानंतर 500, नंतर 5000, असा तर तो जाणार नाही, बरोबर. तर मग जेव्हा असा स्टॉक एखादा वरती जातो त्यावेळेस तो काय करणार, थांबत थांबत वरती जाणार. इथून थोडा मूव्ह झाला, त्याच्यानंतर थोडा खाली येणार, परत वरती जाणार, त्याच्यानंतर इथपर्यंत गेल्यानंतर परत थोडा खाली येईल, परत वरती जाईल, त्याच्यानंतर परत थोडा खाली येईल, मग वरती जाईल, परत थोडा खाली येईल आणि मग वरती जाईल. ओके, मग या ज्या थांबण्याच्या ज्या लेवल आहेत त्या लेवल म्हणजे फिबोनाची लेवल. ओके, ही लेवल, ही लेवल, ही लेवल, ही लेवल, या लेवल म्हणजे फिबोनाची लेवल्स आहेत. जर समजा एखादा स्टॉक डाऊन ट्रेंड मध्ये असेल तर तो काय करणार, थोडा खाली येणार, परत वरती रिट्रेस होणार, परत या फिबोनाची लेवलला परत तो खाली पडणार, परत तो वरती जाणार, परत या लेवल नंतर परत खाली पडेल, परत तो वरती जाईल. ओके, या ज्या वरती येऊन थांबण्याच्या ज्या लेवल्स आहेत या झाल्या तुमच्या फिबोनाचीच्या लेवल्स. ओके, किंवा हे काय आहे, रिट्रेसमेंट. अपट्रेंड आहे, अपट्रेंड थोडा रिट्रेस होतो, परत वरती जातो, परत तो रिट्रेस होतो, परत वरती जातो. रिट्रेसमेंट. ओके, फिब रिट्रेसमेंट किंवा फिबोनाची रिट्रेसमेंट हे टूलचं नाव आहे. हे आज आपण बघणार आहोत. आता हे इंडिकेटर कशापासून बनलेलं आहे तर नॅचरल नंबर पासून. ओके, नॅचरल नंबर म्हणजे काय मराठीमध्ये, तर नैसर्गिक संख्या. नॅचरल नंबर्स म्हणजे नैसर्गिक संख्या ज्या आपण लहानपणापासून शिकलेलो आहोत. ओके, आता ह्या नैसर्गिक संख्या साधारण पहिली दुसरीचा सिलेबस आहे, मला नाही वाटत की हे परत शिकवण्याची गरज आहे. ओके, तर नैसर्गिक संख्या कोणत्या आहेत, 0 आणि 1. त्याच्यानंतर पुढे काय, 0 1 2 3. ओके, आपण डायरेक्ट एक्सेलने सुद्धा काउंट करू शकतो.
ही संख्या आणि त्याच्या मागची संख्या जर आपण प्लस केली तर ह्याच्यामध्ये नेक्स्ट नैसर्गिक नंबर तुम्हाला मिळेल. आता हा मी फॉर्म्युला सेट केलेला आहे, ही संख्या प्लस त्याच्या मागची संख्या, हे मी फक्त ड्रॅग करते so that we can get the natural numbers. हे सगळे नॅचरल नंबर्स आपल्याला मिळालेले आहेत. आता फिबोनाची काय करते, एक वरची लेवल आणि एक खालची लेवल, या दोन लेवलचा एक ऍव्हरेज काढून त्याला डिवाइड करून आपण फिबोनाचीची लेवल काढू शकतो. ओके, इन शॉर्ट आपण हा नंबर घेऊया. जर समजा मी 2 नंबरची जर फिबोनाची लेवल काढायचं ठरवलं तर काय होईल, 2 डिवाइड बाय त्याच्या खालची संख्या. ओके, हा एक आपल्याला फिबोनाची नंबर मिळालेला आहे. आता त्याच्या पुढचा फिबोनाची नंबर काढायचा असेल तर 2 डिवाइड बाय त्याच्या खालची. आता आपण या लेवलसाठी 3 घेतला होता, आता आपण 5 घेतोय. ओके, त्याच्यानंतर आणखीन पुढची लेवल काढायची असेल तर 2 डिवाइड बाय 8, त्याच्यानंतर 2 डिवाइड बाय 13, त्याच्या पुढची लेवल 2 डिवाइड बाय 21, ही एक लेवल मिळाली. आता निसर्गाने सगळ्या गोष्टी समान बनवलेल्या आहेत. जर आपण माणसं बघितली तर प्रत्येकाला 2 कान आहेत, 2 हात आहेत, 2 पाय आहेत, 2 डोळे आहेत, एक नाक आहे, एक तोंड आहे, विचार करायला मेंदू आहे, डोकं आहे. ओके, तर त्याचप्रमाणे सगळ्या माणसांना सेम आहे. जनावरं बघितली किंवा पक्षी बघितले तर प्रत्येक कॅटेगरी मधले पक्षी किंवा प्रत्येक कॅटेगरी मधले जनावर, इवन आपण फुलं जरी बघितली तर एक सदाफुलीचं फुल असेल तर प्रत्येक सदाफुलीची फुलं सेम असणार. ओके, थोडेफार साईज मध्ये थोडाफार फरक दिसेल, पण प्रत्येकाची साईज त्याच्या अनुसार त्यांचं प्रपोर्शन असतं. जर समजा एखादा 4 फुटाचा माणूस असेल तर त्याला जे त्याचे हातपाय आहेत ते त्याच्या हातापेक्षा पाय एकदमच जास्त मोठे किंवा एकदमच जास्त छोटे असं होऊ शकत नाही. ओके, एखाद दुसरा पोलिओची वगैरे केस असेल तर त्या केसमध्ये होऊ शकतं. ॲबनॉर्मल असेल तर प्रश्न वेगळा आहे. पण जर समजा सगळं आपण नॉर्मल बघत असू, नैसर्गिक बघत असू, तर त्या गोष्टी समान असतात. आता आपण काय केलं, 2 ला 3 ने डिवाइड केलं आणि ही संख्या आली. त्याच्यानंतर 2 ला 5 ने डिवाइड केलं, ही संख्या आली. त्याच्यानंतर 2ला 8 ने डिवाइड केलं, हे आलं. त्याच्यानंतर 2 डिवायडेड बाय 13 हे आलं. त्याच्यानंतर 2 डिवायडेड बाय 21 हे आन्सर आलेलं आहे. आता जर सगळ्यांची अशीच आन्सर काढत गेली मी तर नक्की काय होईल आपण आधी बघूया. हे मी ड्रॅग केलं, फॉर्म्युला सेट केल्यामुळे आता आपल्याला खाली लेवल्स मिळतील फिबोनाकीच्या. या सगळ्या लेवल्स तुम्हाला काही दिसतंय का ह्याच्यामध्ये? पहिल्या दोन रो जर सोडल्या तर हे जे परत जे जनरेट होतंय हे एकदम नैसर्गिक आहे. हे जे सगळे नंबर आहेत त्या नंबरला जर एकच्या अंतराने किंवा दोनच्या अंतराने जर डिवाइड केलं तर सेम नंबर आपल्याला इकडे मिळत आहेत. 0.618, 0.618 सगळीकडे सेम नंबर्स आहेत. ओके, ह्याला जर मी पर्सेंटेज मध्ये काउंट केलं तर तुम्हाला आणखीन छान पद्धतीने समजेल. आता ह्या आपल्या फिबोनाकीच्या लेवल आहेत 0.61, 0.38, 0.23, 0.15 किंवा 0.9 ह्या सगळ्या फिबोनाकीच्या लेवल्स आहेत. आता याला मी आधी पर्सेंटेज मध्ये कन्वर्ट करते, मग तुम्हाला जास्त छान समजेल की मला नक्की काय म्हणायचंय. हे जर पहिले दोन रो सोडले तर बाकी सगळं खाली सेम आहे. 62, 38, 24, 15, 9. ओके, म्हणजे याच्यातला कोणताही नंबर आपण रॅन्डमली घेतला आणि त्याला त्याच्या खालच्या संख्येने डिवाइड केलं तर त्याचं पर्सेंटेज मध्ये कॅल्क्युलेट केलं तर ते 62 येणार. तसंच कोणत्याही संख्येच्या खालच्या संख्येने जर आपण डिवाइड केलं तर 62 येईल. ओके, तर आता थोडक्यात सांगायचं झालं तर आपण एक एक्झाम्पल बघूया ज्याने तुम्हाला आणखीन छान समजेल. जर समजा एखादा बॉल असेल आणि तो आपण वरच्या फ्लोअरवरनं खाली फेकला तर तो साहजिकच आहे, इथून फेकल्यानंतर तो खाली येऊन इथे जमिनीला चिटकून नाही बसणार, बरोबर? हा इथून फेकल्यानंतर तो जमिनीचा आधार घेऊन थोडा बाउन्स होईल, वरती येईल, त्याच्यानंतर इथून खाली जाईल, त्याच्यानंतर इथून परत थोडा वरती येईल, परत खाली जाईल, परत थोडा वरती येईल, परत खाली जाईल. जोपर्यंत ह्याच्यामधलं प्रेशर संपत नाही तोपर्यंत हा वर खाली वर खाली करत राहणार, बरोबर? तर आता वरती येऊन थांबण्याची जी लेवल आहे ही प्रत्येक वेळी सेम असणार. ओके, ही वरती येऊन थांबण्याची जी लेवल आहे ही प्रत्येक वेळी सेम असणार. ह्या नंबरलाच आपण किंवा या लेवललाच आपण फिबोनाकी लेवल किंवा फिबोनाकी नंबर असं म्हणतो. जर समजा याच्याऐवजी तुम्ही इथून बॉल फेकलात, तिसऱ्या मजल्याच्या ऐवजी तुम्ही 10व्या मजल्यावरून बॉल फेकलात तर इथून तो खाली येणार, परत वरती जाणार, परत खाली येणार, परत वरती जाणार, परत खाली येणार, परत वरती. पण वरती जाऊन थांबण्याची जी लेवल आहे ही एक स्पेसिफिक लेवल आहे. म्हणजे ती कोणती लेवल आहे? Fibonacci level.
आता एक शास्त्रज्ञ महान असा होता की त्याने या नंबर्सचा शोध लावल्यानंतर तो फिबोनाची लेवल स्टॉक मार्केटमध्ये घेऊन आला आणि नंतर कालांतराने त्याने बराच त्याच्यावरती वेळ व्यतीत केल्यानंतर त्याला असं समजलं, जे निसर्गात घडतंय तेच स्टॉक मार्केटमध्ये घडत आहे. ओके, आपण एक एक्झाम्पल बघूया. आपण आधी बघूया की हे फिबोनाची दिसतं कसं इंडिकेटर किंवा टूल. ऍक्च्युली इंडिकेटर नाही म्हणू शकत, ह्याला आपण टूल म्हणू शकतो. आता इकडे जर तुम्ही बघितलं तर इथून तो खाली पडलेला आहे आणि इथे एक रिट्रेसमेंट झालेली आहे या लेवल पर्यंत. इथून तो स्टॉक खाली पडल्यानंतर या लेवल पर्यंत रिट्रेसमेंट झाली. या ठिकाणी गेल्यानंतर मी इकडे फिब रिट्रेसमेंट आहे याच्यावरती मी क्लिक केलं. हा जो हाय होता या हाय पासून मी खाली हा जो लो आहे त्या लो पर्यंत या फिबोनाचीला ड्रॅग केलं. ओके, ड्रॅग केल्यानंतर हा स्टॉक इथून खाली आला आणि त्याच्यानंतर या लेवल पर्यंत वरती गेलेला आहे. ओके, आणि या लेवल पासून तो परत खाली यायला सुरुवात झालेली आहे. आता आपण दुसरा एखादा स्टॉक बघूया. रिलायन्सचा स्टॉक आपण वन डे मध्ये जाऊया. या ठिकाणी तुम्ही बघू शकता नॉन स्टॉप या पॉइंट पासून इकडे मंदी सुरू होती या लेवल पर्यंत. तर आता या ठिकाणी आपण जर रिट्रेसमेंट लावायचं ठरवलं तर हा टॉपचा पॉइंट आणि हा बॉटमचा पॉइंट. ओके, या ठिकाणी मी रिट्रेसमेंट लावलेली आहे. आता झूम करून बघूया नक्की काय घडलंय. इथून इथपर्यंत स्टॉक आला, परत वरती जाताना या लेवलचा बरोबर सपोर्ट घेतला. ही लेवल आहे 0.32382. ओके, 0.382 या लेवलचा सपोर्ट घेतला. त्याच्यानंतर आणखीन वरती गेला, बरोबर 0.618 या लेवलच्या आसपास रिव्हर्स झालेला आहे मार्केट. त्याच्यानंतर खाली येताना या 0 वरती येऊन ते थांबलेलं आहे. इथून परत तो स्टॉक वरती चाललेला आहे. ओके, म्हणजे या साधारण आपल्याला सपोर्ट रेजिस्टन्स दाखवण्याचं काम करतात. त्याच्यानंतर अजून एखादा स्टॉक बघूया. इकडे दिसतात त्याच्या पैकीच मी रॅन्डमली सिलेक्ट करते.
तर या ठिकाणी काय आहे? टाटा मोटर्स. आता हा स्टॉक जर आपण बघितला तर ह्याच्यामध्ये नॉनस्टॉप मंदी कोणत्या पॉइंट पासून आहे? या पॉइंट पासून. या पॉइंट पासून नॉनस्टॉप मंदी सुरू आहे. तर मग हा एक आपला हाय झाला आणि हा एक आपला लो झाला. ओके, तर मग या ठिकाणी मी क्लिक केलं आणि खालच्या लेवल पर्यंत मी ड्रॅग केलं. ओके, इथून हा स्टॉक खाली आला, परत वरती गेला, परत या ठिकाणी खाली आला. आता या ठिकाणी आल्यानंतर त्याने सपोर्ट घेतलेला आहे 0.236 चा. ओके, त्याच्यानंतर आता या ठिकाणी तो येऊन थांबलेला आहे. बरोबर, या लेवलचा एकदा रेजिस्टन्स पण घेतलेला आहे आणि तिथून खाली परत येऊन या लेवलचा सपोर्ट घेतलेला आहे. 0.382 चा रेजिस्टन्स आहे आणि 0.236 चा सपोर्ट आहे. ओके, अशोक लेलँड बघूया आपण. साधारण या ठिकाणापासून नॉनस्टॉप मंदी सुरू आहे मार्केटमध्ये. ओके, या ठिकाणापासून नॉनस्टॉप मंदी आहे. याला मी सिलेक्ट केलं खालपर्यंत. आता स्टॉकने या ठिकाणी थोडाफार सपोर्ट घेतलेला आहे 0.238. स्टॉक खाली पडतोय, खाली पडताना त्याने या लेवलचा सपोर्ट घेतलाय आणि वरती गेलेला आहे मार्केट. या लेवलचा रेजिस्टन्स घेऊन आता परत मार्केट जेव्हा या लेवलला येणार त्यावेळेस थोडं थांबणार, परत वरती जाणार, त्याच्यानंतर परत थोडं थांबेल आणि परत वरती जाईल. ओके, ही जी थांबण्याच्या ज्या लेवल्स आहेत या झाल्या फिबोनाकीच्या लेवल्स. ओके, त्याच्यानंतर आणखीन खाली बघूया हिंदाल्को. आता याच्यामध्ये पण तुम्ही बघू शकता इथून इथपर्यंत नॉनस्टॉप तेजी आहे मार्केटमध्ये. या पॉइंट पासून या पॉइंट पर्यंत नॉनस्टॉप तेजी आहे. इथून स्टॉकने सुरू केले, इथे जाऊन थांबला, त्याच्यानंतर या 0.236 या लेवल पर्यंत रिट्रेसमेंट झालेली आहे. तिथून जर स्टॉक खाली आला तर टार्गेट असेल आपलं हे 540चा. आता 576 ला आहे. त्याच्यानंतर या ठिकाणपर्यंत खाली येऊ शकतो. इथे तुम्हाला बाईंग साठी एक चांगला चान्स आहे. ही लेवल आहे 0.382. ओके, 0.382 ची ही लेवल आहे, 38.2%. त्याच्यानंतर कोल इंडियाचा चार्ट आपण बघूया.
कोल इंडियामध्ये आता सध्याला काय आहे, या पॉइंट पासून नॉनस्टॉप तेजी झालेली आहे मार्केटमध्ये. ओके, हा पॉइंट घेतला आणि हा पॉइंट घेतला मी. तर आता या ठिकाणी आपल्याला काय दिसतंय, मार्केट 0.5% पर्यंत रिट्रेस झालेलं आहे. जर तुम्हाला या तेजीमध्ये एंट्री करायची असेल तर 0.618 ही एक गोल्डन रेशोची लेवल आहे. या लेवल पर्यंत स्टॉक येऊन परत तो जर बुलिश असेल तर बुलिश मोड मध्ये जातो आणि बॅरिश असेल तर बॅरिश मोड मध्ये कंटिन्यू होतो. ओके, आता हा स्टॉक बुलिश मोड मध्ये आहे, इथून नॉनस्टॉप तेजी केलेली आहे. जर एखाद्या गोष्टीची किंवा एखाद्या स्टॉकची आपल्याला योग्य व्हॅल्यू जर प्रेडिक्ट करायची असेल तर 0.618 जेव्हा एखादा स्टॉक या लेवलला येतो त्यावेळेस तुम्ही बिंदास बाय करू शकता. कमीत कमी तुम्हाला इथपर्यंत 0.382 या लेवल पर्यंत आरामात तुम्हाला टार्गेट मिळेल, इथून इथपर्यंत. ओके, हे कशाचा चार्ट आहे, कोल इंडियाचा. त्याच्यानंतर ONGC. ONGC हा असा स्टॉक आहे की वर्षातून एकदाच पळतो, नाही तर पूर्ण वर्षभर तो ठप्प झालेला असतो. हे बघा, 2020 मध्ये हा इथून इथपर्यंत पळाला, इथून इथपर्यंत हा पळाला, त्याच्यानंतर परत ओरिजिनल लेवलला आला. हा किती रुपयाला होता साधारण, हा काहीतरी 50 रुपयापर्यंत आलेला, त्याच्यानंतर 90 रुपयापर्यंत त्याने रॅली केली. 2021 संपेपर्यंत हा परत त्याच लेवल पर्यंत आला. त्याच्यानंतर 2021 च्या मिड पर्यंत हा तिथल्या तिथेच रेंगाळत होता, थोडंफार प्लस मायनस 20 एक पॉइंटची त्याने तेजी मंदी केली. त्याच्यानंतर मध्येच एक झटका मिळाला की इथून 110 पासून हा डायरेक्ट 70 पॉइंट वरती मूव्ह झाला. त्याच्यानंतर आता पण परत तो कन्सोलिडेट होत होता बरेच दिवस. आता इकडे रशिया आणि युक्रेनची न्यूज आल्यानंतर परत याने तेजी केली होती, साधारण एक 30 एक पॉइंटची इथे तेजी केली होती. हा वर्षातून एखाद दुसऱ्या वेळीच रॅली देतो, अदरवाईज पूर्ण वर्षभर हा ठप्प पडलेला असतो. तर आता ह्याच्यामध्ये आपल्याला काय दिसतंय, ह्याच्यामध्ये आता सध्याला हा स्टॉक हळूहळू वरती चाललेला आहे. ह्याच्यामध्ये नॉनस्टॉप मंदी कोणत्या पॉइंट पासून आली होती, तर या पॉइंट पासून. ओके, हा पॉइंट घेतला आणि हा पॉइंट घेतला मी. हे दोन पॉइंट हे केल्यानंतर मला आता डायरेक्ट ही लेवल मिळते. इथून हा स्टॉक वरती निघाला की डायरेक्ट 212च्या लेवल पर्यंत येऊन हा हॉल्ट घेणार. ओके, त्याच्यानंतर nifty, nifty कडे बघूया जरा.
आता या पॉइंट पासून नॉन स्टॉप nifty मध्ये मंदी झाली होती, बरोबर. आता स्टॉक थोडा तेजीमध्ये आहे, पण तेजीसाठी थांबण्याच्या लेवल जर बघायचे असतील तर आपल्याला मंदीवरती लाईन प्लॉट केली पाहिजे. या ठिकाणी 1 to 0 ला मी एक लाईन प्लॉट केली, त्याच्या आतमध्ये आपल्याला फिब रिट्रेसमेंट मिळाल्या. म्हणजे साधारण इथून स्टॉक गेल्यानंतर या लेवल पर्यंत त्याने हॉल्ट घेतला, त्याच्यानंतर ही लेवल ब्रेक होऊन गॅप अप ओपनिंग मिळाली, या ठिकाणी हॉल्ट घेतला सध्याला. आता एकतर मार्केट या लेवलमध्ये टाइमपास करेल थोडं, ज्यावेळेस मार्केट या लेवलच्या पुढे 0.7च्या वरती जेव्हा जाईल त्यावेळेस हे बुलिश मोड मध्ये जाणार आहे, पूर्ण स्टॉक बुलिश मोड मध्ये असेल. आता मेजर लेवल जर आपल्याला काढायची असेल, ओके, मेजर लेवल जर रेजिस्टन्सची काढायची असेल तर ती ही आहे. ही जी ट्रेंड लाईन आहे ही जर ट्रेंड लाईन ब्रेक झाली आणि स्टॉक वरती धावला तर एक वर्षभराच्या आतमध्ये आपल्याला nifty 20,000च्या आसपास दिसू शकतो. ओके, जर या ट्रेंड लाईनच्या आतमध्ये जर स्टॉक राहिला किंवा हे इंडेक्स राहिलं तर nifty अंडर प्रेशरच असणार. ओके, आता मगाशी आपण जी एक्सेल बघितली, आता त्यालाच आपण जर रिव्हर्स काउंट केलं, ओके, रिव्हर्स काउंट जर केलं म्हणजे ही 34 ची लेवल पकडूया आपण. ओके, आता या 34 ला मी डिवाइड केलं त्याच्या वरच्या संख्येने तर मला एक लेवल मिळाली. त्याच्यानंतर परत मी या 34 ला डिवाइड केलं त्याच्या वरच्या संख्येने, मगाशी 21 ने केलं होतं, आता 13 ने केलं तर इकडे एक लेवल मिळाली. त्याच्यानंतर परत या 34 ला त्याच्यावरती जी लेवल आहे म्हणजे 8 ची लेवल त्याने मी डिवाइड केलं. त्याच्यानंतर परत अजून एक 34 ला मी 5 ने डिवाइड केलं तर मला एक आन्सर मिळालं. त्याच्यानंतर परत 34 ला मी 3 ने डिवाइड केलं तर परत मला एक आन्सर मिळालं. आता जर समजा या लेवल मी सगळ्यांसाठी काढल्या तर काय येतील, या ठिकाणी तुम्ही बघू शकता, या ठिकाणी पण सेम सगळ्यांना आपल्याला सेम लेवल्स मिळतात. तर अशा पद्धतीने आपण रिट्रेसमेंट पण काढू शकतो. फिबोनाची रिट्रेसमेंट हे वेगळं टूल आहे, ते टूल वापरून तुम्ही वरती स्टॉक एखादा कुठपर्यंत जाईल याचा अंदाजा घेऊ शकता. आता मगाशी आपण चार्ट बघत होतो वेदांताचा, हा वेदांताचा चार्ट सध्याला कंटिन्युअसली अपट्रेंड मध्ये आहे. तर अपट्रेंड मध्ये जे जे चार्ट्स असतात आणि त्याला आपली वरची लेवल काढायची असेल, जर समजा एखादा चार्ट कंटिन्युअसली वर अपट्रेंड मध्ये असेल तर आपल्याला मागच्या लेवल सुद्धा मिळणार नाही जर तो हायेस्ट पॉइंटला असेल, 52 वीकला हाय असेल तर. 52 वीकला हाय म्हणजे काय, एखादा स्टॉक ज्यावेळेस 52 आठवड्यांच्या हायेस्ट पॉइंटवर असतो त्यावेळेस तो 52 वीक हाय वरती असतो. लाईफ टाईम हाय म्हणजे आतापर्यंतचा त्या स्टॉकचा हाय म्हणजे लाईफ टाईम हाय. आता ह्याच्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, पहिल्यांदा एक पॉइंट शोधून काढायचा जिथून नॉनस्टॉप तेजी सुरू झालेली आहे. हा पॉइंट असा आहे की इथून नॉनस्टॉप तेजी सुरू झालेली आहे. याच्यावरती गेली मी आणि एक ट्रेंड बेस फिबोनाची एक्सटेन्शन याच्यावरती मी क्लिक केलेलं आहे. इकडून मी लो वरती क्लिक केलं, परत एक हाय वरती क्लिक केलं आणि परत एक लो वरती क्लिक केलं. त्याच्यानंतर मला अपसाईडला एक लेवल मिळालेली आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता, साधारण हा स्टॉक या लेवल पासून क्रॉस झाल्यानंतर हा स्टॉक या लेवल पर्यंत जाऊन थांबेल. ओके, या लेवल पासून क्रॉस झाल्यानंतर हा इथे येऊन थांबेल. 457 ची लेवल आहे, वेदांताचा चार्ट आहे. 457च्या लेवल पर्यंत येऊन तो थांबण्याची शक्यता आहे. अशा प्रकारे तुम्ही रिट्रेसमेंट पण काढू शकता. आता हे इंडिकेटर अवघड आहे, इंडिकेटर म्हणण्यापेक्षा टूल यूज करायला अवघड आहे. सोपी मेथड जर आपल्याला बघायची असेल तर एवढंच आहे, जेव्हा एखादा स्टॉक 0.38 म्हणजे 38.2 च्या लेवलवरती येऊन सारखा सारखा रिट्रेस होतो त्यावेळेस तो स्टॉक तुमच्यासाठी लॉंग टर्म साठी खूप चांगला आहे. मार्केटमध्ये जर पैसे कमवायचे असतील तर चार्टमध्ये परफेक्ट बना, प्राइस जे बोलते ते ऐकायला सुरुवात करा. आपण मार्केटसाठी काम करतो, मार्केट आपल्यासाठी काम करत नाही. त्याच्यामुळे तुमचा जो पैसा आहे तो व्यवस्थितपणे मॅनेज करायला शिका. एवढी प्रॅक्टिस करा की देवाला पण वाटलं पाहिजे की आता याला दिलंच पाहिजे, नाहीतर हा आपल्याला फाडून खाईल. एवढी प्रॅक्टिस करा की देवाले स्वतःहून तुम्हाला दिलं पाहिजे.
पैसे आपोआप येणार, पैशांची तुम्ही काळजी करू नका, फक्त पैसे वाचवा आणि प्रॅक्टिस करत राहा. शेअर मार्केटमध्ये एवढा पैसा पडलेला आहे ना की फक्त घ्यायला डोकं असायला पाहिजे. कुठे थांबायचं, कुठे लालचीपणा करायचा, हे जर समजून उमजून वागलात ना तर तुम्हाला नक्की ह्याच्यामध्ये पैसे मिळणार. एक जजमेंट येण्यासाठी की इथे बाय करू शकतो का, इथे सेल करू शकतो का, इथे माझे पैसे बनतील का, हे जजमेंट येण्यासाठी भरपूर तुम्हाला प्रॅक्टिस करावी लागेल. एका दिवसाला कमीत कमी 50-50 60-60 चार्ट बघितले पाहिजेत. एखाद्या लग्नाला गेलात, एखाद्या मीटिंगला गेलात किंवा काहीही असेल ना तरी सुद्धा ठरवलेल्या गोष्टी कंप्लीट केल्याशिवाय झोपायचंच नाही. आज मी 50 चार्ट बघणार, आज मी 10 चार्ट बघणार. काहीतरी एक गोल सेट ठेवा की जे तुम्ही केल्याशिवाय झोपलाच नाही पाहिजे. घरातली कामं असतात, बाहेरची कामं असतात, ऑफिस असतं, काहीही असतं. तर दिवसातला एक तासभर तरी तुम्ही काढायला शिका स्वतःसाठी, जेणेकरून तुम्ही स्वतःची आर्थिक प्रगती करू शकाल. पैसे कमवणं एवढं सोपं असतं तर कोणी पण येऊन स्टॉक मार्केटमध्ये श्रीमंत झालं असतं. स्टॉक मार्केटमध्ये पैसेच पैसे आहेत, प्रत्येक गोष्ट पैशाने होते. 1 रुपयाने जरी स्टॉक वाढला तर त्याचा अर्थ काय की करोडो रुपये त्याच्यामध्ये आलेले आहेत, तेव्हा तो 1 रुपयाने वाढलेला आहे. असं नाहीये की इथे कोणाचाच लॉस होत नाही, सगळ्यांचे थोडेफार लॉसेस होतात, सगळ्यांचा थोडाफार प्रॉफिट होतो. तो थोडाफारची लिमिट स्वतःची स्वतः आपण सेट करायची असते. काही लोकांना 1 रुपया मिळाल्यावर आनंद होतो, काही लोकांना 2 रुपये मिळाल्यावर आनंद होतात, काही लोक असे असतात त्यांना कोट्यावधी मिळाले तरी आनंद होत नाही. आपण आपली लिमिट ठेवायची आपल्या नॉलेज अनुसार, आपल्याला किती नॉलेज आहे याच्यातलं, किंवा आपण कोणाच्या टिप्स घेतोय, टिप्स वरती विचार न करता जर तुम्ही पैसे लावले तर ह्या स्टॉक मार्केटमध्ये 6 महिने सुद्धा तुम्ही टिकू शकत नाही. फक्त प्रॅक्टिस आणि प्रॅक्टिसच माणसाला परफेक्ट बनवते. जर ह्याच्यामध्ये यशस्वी व्हायचं असेल तर तुम्हाला तुफान मेहनत करावी लागणार. फक्त 2 ते 3 वर्ष स्टॉक मार्केटला द्या, त्याच्यानंतर स्टॉक मार्केट तुम्हाला भरभरून देईल, एवढं देईल की तुम्हाला घ्यायचं कळणार नाही. शेवटी सवयीचा भाग आहे. जेवढी सवय आणि डिसिप्लिन तुम्ही स्वतःला लावणार तेवढंच तुम्हाला त्याचे रिटर्न्स मिळणार. देवापुढे उभं राहून तुम्ही पैसे मागू नका त्याला, देवाला करून दाखवा, मी करतोय हे तू मला दे. जर तुम्ही काही करतच नसाल आणि तुम्ही जाऊन देवाकडे मागत असाल तर देव तुमचं कधी नाही ऐकणार. ठीक आहे, भेटूया नेक्स्ट लेक्चर मध्ये. Take care.